साम्राज्यन सामान्यांचा सा असामान्य आवाज पूर्व विभाग दत्त मंदिरात दत्त निमित्त दरवर्षी विविध धार्मिक आणि भक्तिमय उपक्रमांचे आयोजन केले जाते त्याच परंपरेत यंदा गुरुवारपासून श्री गुरुचरित्र ग्रंथावर आधारित विशेष प्रवचनमाला सुरू झाली असून श्रद्धाळू भक्तांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला आहे गुरुवारी झालेल्या उद्घाटन सोहळ्यात ब्रह्मश्री श्री श्री श्री, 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 श्री तुकाराम स्वामी महाराज करीमनगर तेलंगणा यांच्या हस्ते दत्त महाराजांचे पूजन करण्यात आले पूजनानंतर मंदिराचे संस्थापक दत्तात्रय सिंघम अध्यक्ष महेश देवसानी यांनी ब्रह्मश्री तुकाराम स्वामी दुस्सा महाराज हरिभक्तपरायण राजेश अन्नम महाराज यांचा सन्मान करून सत्कार केला यानंतर ब्रह्मश्री यांनी भक्तगणांना गुरु म्हणजे काय आणि गुरुविना ज्ञान मार्गदर्शन आणि मोक्ष का अशक्य आहे याबद्दल प्रभावी आणि हृदयस्पर्शी विचार मांडले श्री गुरुचरित्रातील प्रसंगांच्या आधारे त्यांनी गुरुभक्त भक्ती मार्गाचे महत्व स्पष्ट केले उपस्थित भक्त मंडळी स्वामींच्या प्रवचनाने अक्षरशः मंत्रमुग्ध झाली कार्यक्रमात संस्थापक दत्तात्रय सिंगम अध्यक्ष महेश देवसानी अंबादास भिंगी जगदीश तुम्मनपल्ली दामोदर माचरला मंदिर व्यवस्थापक श्रीनिवास गर्दा श्रीनिवास यन्नम कामटे गणेश देवस्थानी आदी उपस्थित होते गुरुचरित्र प्रवचन मालेचा पहिला दिवस अत्यंत भावपूर्ण आणि उत्साहात पार पडला